सोलापूर लोकसभा मतदारसंघातून गौडगाव मठाचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांची भाजपकडून उमेदवारी निश्चित झाली असून येत्या 2 दिवसात घोषणा होईल. मुख्यमंत्र्यांनी कामाला लागा असा संदेश दिला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. काँग्रेससाठी ही लढत आर या पारची आहे, तर भाजपच्या दृष्टीनं हा सामना अत्यंत प्रतिष्ठेचा आहे. गतवेळेस काँग्रेसकडून हिसकावून घेतलेला गड राखण्याचं उद्दिष्ट भाजपाचं आहे, तर काँग्रेससाठी परंपरागत मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्याचं आव्हान आहे. अपेक्षेप्रमाणे काँग्रेसकडून यंदाही सुशीलकुमार शिंदे हे निवडणूक रिंगणात असून भाजपा उमेदवारीबाबत विद्यमान खासदार शरद बनसोडे, राज्यसभेचे खासदार अमर साबळे तसंच गौडगावचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांची नावं चर्चेत होती. अखेरच्या टप्प्यात साबळे, बनसोडे यांना मागे टाकत डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांचं पारडं हे वरचढ ठरलं. डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या उमेदवारीसाठी मंगळवारी रात्री नागणसूरचे महास्वामी श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी यांच्या नेतृत्वाखालील महास्वामीजींच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी खुद्द उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, मंदर्गीचे नीलकंठ शिवाचार्य महास्वामी, सोनपेठचे नंदकेश्वर शिवाचार्य महास्वामी, मुखेडचे विरूपाक्ष शिवाचार्य महास्वामी, जिंतूरचे अमृतेश्वर शिवाचार्य महास्वामी, अफजलपूरचे शांतेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्यासह लिंगायत समाजाचे माजी मंत्री विनय कोरे आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुमारे 20 मिनिटं शिष्टमंडळाशी चर्चा केली. सर्व शिवाचार्य महास्वामींनी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींच्या उमेदवारीबाबत मुख्यमंत्र्यांशी यावेळी सविस्तर असा संवाद साधला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी कामाला लागा अशा शब्दात डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेतच दिले. शिवाय अन्य ठिकाणच्या उमेदवारांनाही शिवाचार्य महास्वामींनी आशीर्वाद द्यावेत अशी भावना व्यक्त केली. एकूणच चर्चेअंती डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हेच सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार असल्याबाबत शिक्कामोर्तब झाल्याची माहिती नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी यांनी इन सोलापूरचे प्रतिनिधी उमेश कोळेकर यांच्याशी दूरध्वनीवरून बोलताना दिली.
हॅलो हॅलो, तर सकारात्मक एवढं संदेश दिले त्यांनी.
हां हां.
तुमच्या कामाला तुम्ही लागा, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्यावर राहू दे एवढं म्हणले त्यांनी.
हं.
बाकी बाकी काय नाही.
किती वेळ आपल्यात चर्चा झाली सीएम आणि आपल्या शिष्टमंडळामध्ये?
काय 20 मिनिट, 20 मिनिट नाही, आदेश म्हणजे काय कामाला लागा म्हणलं फक्त, बाकी काय म्हटलं नाही त्यांनी.
हां हां.
बाकीच्या चर्चा झाल्या.
म्हणजे सकारात्मक सगळं संदेश दिले त्यांनी.
नेमके कुठल्या गोष्टीवर चर्चा झाली?
नाही नाही, ते बनसोड्यांचं काही आम्ही टच केलं नाही, बनसोड्याबद्दल काही मी बोललो नाही, फक्त आमच्या महाराजाबद्दल एवढा बोललोय.
हां. हां.
तेवढं फक्त त्यांनी तेवढाच संदेश दिलाय, सकारात्मक संदेश दिलाय आणि तुमच्या कामाला लागा महाराज म्हणले आणि लास्टला सगळं आपला सगळा आशीर्वाद आमच्या बरोबर असू दे म्हणले. बाकी काय.
एकूणच सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं चित्र आता पुरतं स्पष्ट झालं असून इथून सुशीलकुमार शिंदेविरुद्ध डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी असाच सामना रंगेल. यात वंचित बहुजन आघाडीकडून जर प्रकाश आंबेडकर हे निवडणूक रिंगणात उतरले तर इथून काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे.